नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, आज अ, आपण आलेलो आहोत अंगद एकनाथ बारकुंड, अ, साडे, तालुका करमाळा यांच्या झेंडूच्या प्लॉटवर. तर अ, मनीषा ॲग्रो सायन्सेसचे त्यांनी आपले विविध प्रॉडक्ट वापरलेले आहेत. तर अ, त्यांनी कुठले कुठले प्रॉडक्ट वापरले आणि त्यांना कसा रिझल्ट आला हे त्यांच्याकडून आपण ऐकूया. यापुढे हां हां तर पहिल्यांदा तुम्ही कुठला प्रॉडक्ट वापरला, किती दिवसापूर्वी वापरला आणि त्याचा कसा रिझल्ट आला हे सांगा थोडं.
हा हा झेंडूची माझी लागण तीस तारखेची, एक महिना दोन दिवस पूर्ण झालेले आहे. पहिला प्रॉडक्ट वापरला सावकार आणि मॅजिक झेल.
हम्म, हम्म.
सावकाराची फवारणी घेतली आणि मॅजिक झेल ड्रीप वाटून सोडून दिलं मॅनेज मनीषा अग्रचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि व्यवस्थित मला प्रत्येक वर्षीपेक्षा यंदाचा रिझल्ट एकदम व्यवस्थित वाटला आणि फुलकळी भरपूर निघली आणि त्याच्या पानाची संख्या बी भरपूर वाढली.
हम्म, हम्म. हम्म.
हा दांडा ह्याच्या अगोदर कधी इतका मोठा झाला नव्हता, पण आत्ता सध्या एवढा मोठा झाला की एक फुल कमीत कमी माझं साठ ग्रॅम भरतंय फुल.
पुढे पुढे जवळ. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, एवढ्यापर्यंत. आणि ह्याची फुटव्याची संख्या भरपूर झाली, बेसळ डोस बी दिलेला आहे आणि ह्याची फवारणी व्यवस्थित केलेली आहे असल्यामुळे एक एकदम व्यवस्थित झालेला आहे झेंडू माझा एक महिना दोन दिवसापूर्वी.
हम्म, हम्म, हम्म. बर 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 आ,
हां, आणि प सावकार, मायक्रोन्यूटन, मनीषा अग्रेची खतं व्यवस्थापन पूर्णपणे दिलेले आहेत, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
हं, हं. बर.
आणि संख्या इतकी जास्त वाढली आहे फुटव्याची आणि कळी कळी भरपूर निघती ह्यानी.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. तर आपल्याला ह्या फुलामध्ये कळीच अ, गरजेची आहे ना, कळी जास्त गरजेची आहे.
हां, कळी कळी भरपूर गरजेची आहे.
हं, हं, हं.
कमीत कमी साधारण एका झेंड एका झाडाला तीस पस्तीस चाळीस अडोतीस अशा आहे रिझल्ट.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ह्याची तर खरी संख्या जास्त इतकी नसती, पण ह्या मनीषा अग्रची जी मी डेंचिंग फवारणी घेतलेली असल्यामुळे ह्याचा जास्त मला फायदा झालेला आहे.
हं. हं, हं. बर बर साधारणपणे आम्हाला सांगा की तुम्ही मॅजिक जेल हे ड्रिपनं सोडलं होतं का ड्रेंचिंग घेतली होती?
हं. डेंचिंग बी दिली आणि फवारणी बी घेतलेली ह्याची.
हं, हं. नाही नाही, magic gel, magic gel.
हां, magic Gel ड्रीपमधनं सोडून दिलेली.
हां हां.
हां,
आणि तुम्ही सावकार आणि कोहिनूर ह्याची बर बर सावकार सावकार आणि कोहिनूर अ, किती दिवसापूर्वी फवारणी घेतली साधारणपणे?
कोहिनूर ह्याची फवारणी घेतलेली. हां, पंधरा दिवसांनी. हे जे साधारणपणे झेंडूची लागण झाल्यानंतर बरोबर सतराव्या दिवशी ह्याची फवारणी घेतलेली. हां, झेंडू आता ह्याची फवारणी घेऊन बरोबर एक पंधरा दिवस झालेले.
हां, आणि आता फवारणी घेऊन किती दिवस झालेत? बर.
हां,
मग हे सावकार आणि कोहिनूर फवारल्यानंतर हे पंधरा दिवसांनी आपण बघू शकता की अ, ह्या झेंडूला अ, फुटवे जास्त आलेले आहेत आणि ज्याचा अ, फुलाच्या कळीच्या खालचा जो दांडा आहे तो दांडा मोठा आहे.
कोहिनूर. हां, हो, दांडा मोठा.
दांडा मोठा आहे ह्याचा एक फायदा आपल्याला होणार आहे की ते फूल जास्त मोठं होणार आहे.
पहिलं फुल नुकसान जर झाड असलं तर तीस पंचवीस वीस ग्रॅम भरतं आणि ह्याचा दांडा भरपूर मोठा असल्यामुळे फुलाची म्हणजे ह्याच्या पाकळीची संख्या जी आहे ही जास्त भरणार, पन्नास साठ ग्रॅम फुल भरणार एक.
हं. हं. हं, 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 हं.
हां, जे किलो जे शंभर फुलं बसतात ती ह्याचे पन्नास पन्नास फुलात एक किलो बा भागतो असं आहे ह्याचं.
हां हां हं, हं, हं. आणि तुम्ही अ, झेंडू ज्यावेळेस लावायचा निर्णय घेतला त्यावेळेस तुम्हाला शेजापाजारी किंवा इतर लोक काय म्हणत होते आणि तुम्ही कशा प्रकारे हे सक्सेस केलं हे थोडक्यात सांगा.
हां, लय हसत होते. आणि ही येणार कसं, फक्त पंचावन्न दिवस राहिला दसरा, तुम्हाला पालाच नाही व्हावा लागेल हां म्हणत होतं.
हं, हं, हं. असं म्हणत होते. हं.
पण मी एक वस्तू घरातली कमी केली, पण या झेंडूची हायगाई केलेली नाही.
हं. हं, हं, हं.
हां, प प्रत्येक वेळेस याचं डेंचिंग, फवारणी, हसवल, आळी, बोकडा आकडा, लोकांनी दोन दोन हजाराची खतं गा फवारणी घेतल्या बोकड्याच्या, पण मी फक्त वीस रुपयाच्या पुढवर याडमाईवर भागावले.
बर. हं. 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 हं, हं, हं.
हां, बोकड्याची फवारणी.
आणि हां हां ते बोकड्याचं झालं, पण आ, आपलं अ, सावकार आणि मॅजिक जेल ह्याविषयी तुम्ही हं, हं.
हां हां, ह्याचा रिझल्ट एकदम व्यवस्थित आहे, ह्याचा काही विषय नाही, एकदम व्यवस्थित.
हं, हं.
हां
बर बर बर. आ, आता आमच्या इतर शेतकरी बांधवासाठी तुम्ही अ, ह्या म्हणजे जे फुलशेती झेंडू वगैरे करणार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही अ, मनीषा अग्रोचे कुठली प्रॉडक्ट वापरायला सांगाल?
हां हां, आहे काय कोहिनूर, सावकार, मॅजिक झेल, मनीषा अग्रोचं ही व्यवस्थित आहे, सगळं तर व्यवस्थित आहे, आपल्या हिशोबाने तर चालतोय.
हं, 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 हं,
पण माझ्या हिशोबाने प्रत्येक शेतकऱ्याने ही ह्याची प्रत्येक वेळेस एक एक ट्रीटमेंट घेऊन बघावा पहिला पहिल्या वेळेस नाही म्हणून जे हजार दोन हजाराची चार हजाराची खतं जी घालायच्यात ही हे मनीषा अग्रोची एकदा खतं वापरून बघा, त्याच्यात त्याला यशस्वी फरक पडणार.
हं, हं, हं. बरं बरं. हं, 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 हं. बर बर.
हां
आता स- अ, सगळ्यात शेवटी परत एकदा एखाद्या शेतकऱ्यांना तुम्हाला फोन करायचा असेल तर तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुक्याचं नाव आणि मोबाईल नंबर एकदा सांगा.
हां हां, माझं नाव अंगद एकनाथ बारकुंड, मुक्काम पोस्ट साडे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर आणि मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस पंच्याऐंशी सत्याऐंशी साठ.
हं, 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 हं.
हां हां, ठीक.
हो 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 ठीक आहे.